तर नमस्कार मित्रो, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOGS या मराठमोळ्या चॅनलमध्ये खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर मित्रो, बॅक साईडला बघताय तुम्ही महालक्ष्मी सरस 2025 BKCला MMRD ग्राउंडला आहे ना एक्झिबिशन ओपन झालेलं आहे. 11 तारखेला ओपनिंग झालेलं आहे. आज 12 तारीख आहे, दुसऱ्या दिवशी आपण हजेरी लावले. खूप छान असं एक्झिबिशन आहे. तर आपण या एक्झिबिशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल आहेत ना ते या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तर कुठेच ना आता ना व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो, आपण इथे BKCला पोचलेलो आहोत. एक्झिबिशनच्या इथे महालक्ष्मी सरस एक्झिबिशन 2025 हा त्याचा एंट्रन्स आहे. हा इथून प्रवेश आहे. हा एक सेकंड दरवाजा आणि तिकडे प्रदर्शनी कक्ष 2 म्हणून आहे. तर आता आपण इथून मिडलमधून एंटर होऊया. तर बघूया आपण ह्या एक्झिबिशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल आहेत. चला मित्र, आपण या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्र, इथे बघताय बुलढाण्याचा इकडे स्टॉल आहे. सर्व पितळी वस्तू इथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. ही कशी मूर्ती? हा 2500. भरीव आहे का? बघू शकता छोट्या छोट्या वस्तू. ही बैलगाडी कशी?
1,500ला. 1,500ला.
1,500ला, 1500 रुपयाला. प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी प्राईज आहे. इकडे घोडागाडी आहे. ही कशी जोडीवाली मोठीवाली? 4000. शोच्या वस्तू आहेत, खूप छान असं. बुलढाणा सर का? अरे बघू शकता आपल्या पुण्याच्या ताई आहेत, गुंजल मावळच्या, त्यांचे आहे ना हे इंद्रायणी तांदूळ आहेत. कसं किलो बोलला?
70 रुपये.
70 रुपये किलो. कुठल्याही प्रकारचे, सर्व एकच प्रकार आहे. आणि हा गोणी सर्व त्याच्याच आहेत का? हे इंद्रायणी तांदूळ आहे, बघू शकता 70 रुपये किलो. वा. हा एक दृष्टी महिला शेतकरी उत्पादन लातूर यांचा स्टॉल आहे. बघू शकता इकडे चिंच आहे. कसं आहे चिंच पॅकेट?
20 रुपये किलो.
20 रुपये.
हो.
वा, या आता या सीझनला येते चिंच. आणि इकडे मसाला पण आहे. तुमचं स्वतःचा पावडर आहे का? ही चटणी आहे की मसाला आहे?
मसाला.
मसाला आहे.
हे मोहरी आहे.
मोहरी आहे बारीकवाली. कसं आहे पॅकेट?
हे 25 रुपये सर.
25 रुपये.
हे गायचे शेणापासून बनवलेली गौरी.
हां हां हां, ते शेणी बोलतात ते ना?
हो. हे ऑर्गॅनिक गायच्या, हो, शेणापासून धूप बनवलेलं आहे.
धूप आहे, ऑर्गॅनिक धूप. वा, सर्व ऑर्गॅनिक आहे.
आणि गावरान गाईचे तूप.
गाईचं तूप आहे. कसं आहे?
हे 1000 रुपये किलो सर.
1000 रुपये किलो.
किलो.
हे किती, 200 ग्राम आहे का?
250.
250 पाव किलो.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर इकडं नेक्स्ट स्टॉल बघताय, गडचिरोलीचा आहे आणि गांडूळ खत आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या उपयोगाची वस्तू आहे.
एक मिनिट रक्त, एक मिनिट.
मातोश्री महिला प्रभाग संघ.
प्रभाग संघ, मातोश्री महिला प्रभाग संघ, 60 रुपये किलो.
कसं आहे पॅकेट? काय आहे त्यामध्ये, काय असतं?
हे आहे सर वर्मी कंपोस्ट खत आहे. आपण फळ फुलं झाडं हे लावतो ना, आपण रासायनिक खत वापरतो, तर रासायनिक खत न वापरता ही वर्मी कंपोस्ट खत ऑर्गॅनिक खत आहे, असं आहे.
हां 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 हां. कसं आहे पॅकेट? 70 रुपये.
70 रुपये.
ठीक, धन्यवाद. स्वयंसहायता समूह कर्नाटका. बघू शकता सर्वांना लाकडाचे खेळणे आहेत ते.
तुम्ही मग कसं आहे? कैसा? 250, 250 रुपयामध्ये.
200 छोटा.
हे कशी फणी?
ये नीम लकड़ी का 100 रुपये.
नीम का लकडी आहे? 100 रुपये, 100 रुपये.
ಹಂಗೆ ಹೇಳೋದು 100 ರೂಪಾಯಿ ತೆಲುಗಲ್ಲಿ.
100, 100, 100 रुपये. इकडे रत्नागिरीचा आपला स्टॉल आहे. ताई, कसं बोला ते मालवणी मच्छी मसाला?
एक मिनिट, यांना सांग. मालवणी मच्छीला 500, 500, मालवणी मच्छी 600 रुपये किलो.
600 रुपये किलो. हां.
मालवणी तिखट 600 रुपये किलो.
आणि
घाटी तिखट आपलं 500 रुपये किलो. कोकणी तिखट आपलं 500 रुपये किलो.
बेडगी.
बॅडगी मिरची पावडर 500 रुपये किलो आणि काश्मीरी मिरची पावडर 600 रुपये.
काश्मीर 600 रुपये किलो.
ही शंकेश्वरी मिरची आहे 400 रुपये, बॅडगी मिरची आहे 400 रुपये, हे 300 रुपये आणि ती 500 रुपये.
मिरच्या पण आहे. हां,
असे आपले रिझनेबल रेट आहेत आणि चांगली उत्कृष्ट सेवा आपण देतो.
500 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. हा नागपूरचा स्टॉल लागला इथे, भीमाई स्वयंसहाय्यक समूह.
हा मेथी पापड आहे. हा,
कसे पापड? कोणत्या कोणत्या प्रकारचे? मेथी पापड कसे?
ह्या मेथी पापड आहे, हा पालक पापड आहे, ह्या नाचणी पापड आहे.
कसं पॅकेट आहे? वजन किती आहे याचं?
ह्या 200 ग्राम आहे, 90 रुपयाला देत आहे.
90 रुपये.
हे लसूण पापड आहे. हे लसणापासून आपलं मूग, उडीद डाळ आणि लसूण आणि खार हे टाकून बनवलेलं पापड आहे, लसूण पापड आहे.
ते पण 90. हे कसे?
हे 90ला ते.
90ला.
हा.
ठीक आहे. अजून कोणता प्रकार आहे? पालक, मूग पापड, मेथी पापड, लसूण पापड, चणा लसूण पापड आहे, पंजाबी पापड आहे.
पंजाब हा लसूण पापड, चना लसूण पापड आहे ह्या. हा पंजाबी पापड आहे ह्या. 90-90 रुपयाला पूर्ण प्रकारचे पापड लावलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तर ताईंकडे ना घी पण आहे. ताई, कसं बोलत घी किलो?
हे 1500 रुपये किलो लावलं आहे. माझ्या घरच्याच गाईचं आहे, तीच गाई आहे माझ्याकडे आणि मी ते गाईचं दूध काढून इरजण टाकून मी हे तूप केलेलं आहे आणि ती मार्केटला विकायला आणलेलं आहे.
ठीक आहे. नागपूरचे तुम्ही?
नागपूरचे आहे मी.
ठीक आहे, धन्यवाद. हे बघू शकता, कोल्हापूरचा स्टॉल आहे इकडे लेदरच्या चपलांचा. कसं बोला ते जोड?
600 पासून सुरुवात आहे जेंट्स, 500 पासून लेडीज.
600 पासून सुरुवात आहे. लेडीज जेंट्स वेगवेगळे. कोल्हापुरी चप्पल हे लेडीजचे पण आणि जेंट्सचे पण आहे. तुम्हाला तुमच्या हव्या त्या रेटमध्ये मिळू शकतात. ह्याला कुठला प्रकार बोलतात?
हा बंटू टाईप आहे, लेडीज बंटू म्हणायचा.
हां हां, ठीक आहे. ते उस्मानाबादमधला ना जिल्हा धाराशिव आहे. हा ताईंचा ना इकडे बचत गटाचं ही महिला बचत गटाचं ही आहे, मसाल्याचा ही आहे, राजलक्ष्मी लाल तिखट. हे सर्व प्रोडक्ट राजलक्ष्मीचे आहेत.
राजलक्ष्मी लाल तिखट हे ही पाव किलोचं आहे, 150 रुपये पाव किलो आहे.
कसं आहे लाल तिखट?
पाव किलोचं पॅकेट आहे ते 150 रुपये.
150 रुपये, 150 रुपये पाव किलो. हे काय कारळे चटणी?
हे कारळ चटणी, कारळ चटणी, कारळ जास्त.
कारळे, कारळे चटणी ती कशी?
हा, हे 100 रुपये पाव किलो, 200 ग्राम.
100 रुपये. आणि हळद कशी?
हळद 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये. अजून काय काय प्रकार आहे तुमच्याकडे?
काळा तिखट हे काळा तिखट पाव किलो 200 रुपये.
हां, काळा तिखट पाव किलो 200 रुपये,
ही बॅडगी लाल तिखट 150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव किलो.
आणि 200 ग्राम जवस चटणी 80 रुपये. ही 200 ग्राम चटणी 100 रुपये.
हे शेंगाची चटणी, शेंगदाण्याच्या शेंगाची
हा, शेंगदाणा. आणि हे धना पावडर पाव किलो 100 रुपये.
असं. आणि ही काय लसूणची चटणी आहे, मसाला आहे हा?
ही काळा तिखट, हा मसाला, काळा मसाला तो 800 रुपये किलो आहे.
तो कसा? 800 रुपये किलो.
हा, छोटे मोठे पॅकेट भेटतात त्यावर आणि होलसेलमध्ये कमी प्राइस होते.
ठीक ठीक. त्याकडे वर्ध्याच्या ताई आहेत, त्यांच्याकडे नाचणी आणि ऑल टाईपची बिस्किट आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारची बिस्किट आहेत बोललात?
हे बाजरी होय सर, बाजरीचे.
हां, बाजरीची. हां,
आणि हे नाचणी होय सर.
कसं हे पॅकेटमध्ये किती बिस्किट असतील?
याच्यामध्ये 200 ग्राम 100 रुपयाला.
100 रुपयाला 200 ग्राम.
हा हो, आणि पेवर गाईच्या तुपात बनवलेलं आहे सर.
प्रत्येकाचे वेगळे.
हो, तुम्ही टेस्ट आहे ना सर, टेस्ट घ्या ना, टेस्ट.
वा, मग टेस्ट असेल. द्या बरं टेस्ट करायला मला थोडंसं.
हा, आणि तुम्ही सांगा आम्हाला आहे का नाही. आमचं प्रोडक्ट ओरिजिनल आहे सर. हे नाचणी आणि हे बाजरी आहे सर.
खुसखुशीत आहे एकदम, खुसखुशीत आहे.
हा हा, ताजे तीन.
आणि हे का बोलतो?
हा, हे बाजरी पहिले नाचणी दिली सर, आणि आता ओट्स घ्या.
बाजरी. हां हां,
हे पण.
गोष्ट पौष्टिक आहे.
हा, ते आता 3 वर्ष झाले सर आमचे प्रोडक्टले.
हो का?
हो हो, स्वतः बेकरी आहे सर आमची, स्वतः तयार करतो आम्ही.
स्वतः बनवता? घीचा हे येतोय, छान आहे.
हा हो, पेवर बनवतो सर आम्ही.
ठीक आहे, छान आहे, thank you. एक गडचिरोलीचा स्टॉल लागला आहे. हे काय बोला? तूर.
तूर 200.
कसा पॅकेट आहे? 200 रुपये.
हो,
गावठी तूर आहे ते. आणि काय तीळ कसे?
गावठी तूर आहे. तीळ पण 200 दिले. हा, 200ला हा अर्धा किलो.
200ला अर्धा किलो. वा, बरं आहे. पण काय लोक जेवणामध्ये वापरतात, तर आम्ही तर तिळाचे लाडू आपण ह्याला वाटतो ना संक्रांतीला, तेव्हाच आम्हाला तीळ कामी येतात.
सगळं गावठी घरचं. हो,
हो, बाकी एनी टाईम आपण जेवणात तीळ जास्त वापरत नाही.
नाही वापरत.
हो, असं.
हो,
अजून काय आहे?
ही मोहरी.
जवस.
हा, जवस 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 तर एनी टाइम वापरतो सर.
मोहरी, जवस वगैरे हे एनी टाईम.
मोहरी ही वापरतो. आता फक्त तीळ थोडा कमी वापरतो.
ठीक आहे, धन्यवाद. नेक्स्ट स्टॉल बघू शकता, यवतमाळच्या आजी आहेत, यांच्याकडे आहे ना बबुल दत्त मंजन आहे.
हो हो.
कसलं बोला? बाबळीच्या
बाबळीच्या शेंगापासून बनवलेला आहे.
शेंगापासून बनवलेले हे मंजन आहे.
हे तिरफळा चूर्ण आहे. आवळा, हिरडा, बेहडा ह्याच्यापासून बनलेला आहे.
त्रिफळा चूर्ण. हां हां हां,
हो, तिरफळा चूर्ण. हे अर्जुन साल आहे, आजनाच्या सालीपासून बनवलेलं आहे. हे आजनाची साल.
हॉर्मोन चूर्ण. हां हां, कसं आहे ते?
हा, हो, 100.
100% गुणकारी. 80 रुपये.
80 रुपये किलो.
अर्जुन साल, अश्वगंधा पावडर.
हे खंडूच्या का तेल आहे, राईच्या तेलापासून बनलेलं आहे. हरकडी, निरगुडी, अमृतधारा.
दर्द निवारण तेल म्हणजे.
हो, दर नाही, खंडूच्या का तेल. हो, खूप म्हणजे असं मशाला आपले हा सांधेदुखी चालतं.
हां हां हां, सांधेदुखी वगैरे होत असेल तर. ठीक आहे.
हे अमृतधारा आहे. सर्दी, पडसा, डोकंदुखी, पोटदुखी, मळमळ, चक्कर येणे.
असं हे करायचं, होंगायचं असं.
हो हो. हे लॉकडाऊन होतं का कोरोना, त्या काळात मी खूप यूज केलेला आहे.
बस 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 बस.
हो.
याच्यातनी आहे आजवण सर, पुदिना फूल आणि भीमसेन कापूर.
भीमसेन कापूर.
हो हो, तीन गोष्टीपासून बनवलेला आहे.
स्मेल येतोय की नाही?
हो, खूप फायदे सर याच्यामध्ये.
ठीक आहे.
गुजरात, पुणा, मुंबई आमच्या पुरेला माल जाते, पोस्टानं जाते माल भरून सगळ्या.
हां हां हां.
मी दोन वेळ वाशीला आले आणि दोन वेळ इथे BKCला आले.
याच्या होतात का वाशीला?
हो, वाशीला हे काय केलं कॉन्ट्रॅक्ट नंबर, हा हे पूर्ण नंबर आहे यातनी मुंबई वाशीचा.
सिडकोच्या एक्झिबिशनला. हां हां, ठीक आहे, ठीक ठीक. जिल्हा रायगडचा एक स्टॉल लागला, म्हणजे कर्जतच्या त्या ताई आणि यांच्याकडे चिक्की आहेत. सांगा भाऊ, ही कसली चिक्की आहे?
शेंगदाण्याचे ते मावा चिक्की आहे.
मावा चिक्की. कसं आहे पॅकेट?
100 रुपये.
100 रुपये. अजून कुठला प्रकार आहे?
हे शेंगदाण्याचे आहे, बारीक शेंगदाणे.
बारीक शेंगदाणा चिक्की, ही पण 100 आहे.
हा, हे अख्ख्या शेंगदाण्याचे आहे.
हां हां.
चहाचा कप वगैरे ठेवण्यासाठी
हा कसा पॅकेट?
30ला एक आहे, 50ला दोन द्या.
30ला.
हा हा, 50ला.
30ला आहे, 50ला 2. वा, ठीक आहे. हा भंडारा जिल्ह्याचा एक स्टॉल आहे, तिकडे मोहाचे लाडू आहेत. मोहा लड्डू. काय असतं याच्यामध्ये? गूळ असतं का?
याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड, शतावरी, अश्वगंधा आणि गाईच्या तुपात तयार केलेले लाडू आहेत.
कसं आहे पॅकेट?
हे 250ला आहे. 250.
250 रुपये. किती वजन आहे?
250 ग्राम आहे.
पाव किलो. 250ला पाव किलो. बघू शकता मोहाचे लाडू. अजून काय दुसरं तुमच्याकडे प्रोडक्ट?
मोहाची बालुशाही पण आहे सर.
हां, बालुशाही चूर्णासारखी आहे का?
मोहाची बालुशाही पण आहे. नाही, चूर्ण नाही आहे सर. आता ह्या नवीन पॅकेजिंगमध्ये इथं बालुशाही पण भरलेली आहे बघा.
हां हां हां.
कसले लाडू आहेत?
मोहाचे लाडू आहेत, मोहाची बालुशाही सर.
मोहाचे लाडू, मोहाची फुलं असतात ना.
हो, टेस्टला जरा.
मोहा.
काय लाडू पाहिजे सर?
टेस्टला बघू ना.
कर्नाटक अगरबत्त्या. वाह, ये आपका खुद का प्रोडक्ट है?
कर्नाटक.
कैसा?
कर्नाटक है, 60 रुपये.
60 रुपये पॅकेट. 60-60 रुपये बघू शकता पॅकेट. हे पाव किलो आहे का?
200 ग्राम.
200 ग्राम. 200 ग्राम 80 रुपये. चंदन वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. फ्रेम पण बघू शकता, खूप छान छान फ्रेम. हे वूडचे आहेत का फ्रेम? वूडचे, वूडवरचे. हां, हा वर्धाचा स्टॉल आहे, बघू शकता इकडे सर्व हळद आहे.
पाव किलोची भरणी आहे सर. ही 170 रुपयाला आहे. पाव किलोचं पॅकेट आहे, 150 रुपयाला आहे. ही वायगावची ओरिजिनल फेमस हळद आहे सर. बघा, तुम्ही सेंट घेऊन बघू शकता. बघा मॅडम,
प्युअर आहे. कशी बोला ती बरणीवाली?
हे 170 रुपयाला भरणी आहे सर. याला भरणीची रेंज लागली आहे.
हां हां.
आणि हे 150 रुपयाला पॅकेट आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सर जे हळद आहे त्याच्यामध्ये फक्त 2 पॉईंट कर्कुलियम आहे आणि आमच्या वायगावच्या हळदीमध्ये 5.2 इतकं कर्कुलियम आहे. म्हणून आमची हळद इतकी फेमस आहे.
म्हणजे संपते जास्तीत जास्त.
आमचा वर्धा हा वायगाव हळदीच्या नावानं ओळखला जातो.
हां, सर्व हळदीचे प्रोडक्ट लावले तुम्ही.
हळद आहे, तिखट आहे, धने पावडर आहे. हा तिखट पावडर आहे. हा तिखट पावडर एक पाव 130 रुपयाला आहे.
कितीला?
130 रुपयाला आहे एक पाव, पाव किलो.
एक पाव. पाव.
हे एक पाव किलो आहे. धने पावडर आहे.
धनिया पावडर.
हा वाला 100 रुपयाला आहे.
ठीक आहे.
आणि हे मसाले आहे सर. हा मसाला अर्धा पाव 100.
हा कोणता काळा मासा?
सावजी मसाला आहे सर.
सावजी मसाला. हां हां, सावजी मटन चिकन बनवतात त्यातला प्रकार आहे.
हा हा.
ठीक, धन्यवाद. केवढी पण महिला बचत गट दिसते नाशिकचं. इथे ना आपल्याला काही द्राक्ष बघायला मिळतात. कसं बोला ते पॅकेट? किती आहे याचं वजन?
100 रुपये, 100, अर्धा किलोचं.
अर्धा किलो 100 रुपये. हे संपल्यानंतर तुम्ही परत आणणार.
हो, परत आणणार. आमची FPO 1000 आमची सभासद आहे.
आणि इकडे मनुका पण आहेत आणि साईज बघा किती मोठी आहे.
हो, मनुका पण आहे.
हे कसे?
ते ती 600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि इंद्रायणी तांदूळ आहेत का?
हा आंबे मोहर आहे.
आंबे मोर, सॉरी. हां, आणि हे?
हा हा जिरा राईस आहे.
हां,
हा ब्राऊन इंद्रायणी आहे आणि हा पॉलिशवाला इंद्रायणी, हा 100 रुपये किलो.
कसं आहे हे किलो? इंद्रायणी 100 रुपये किलो.
हो, हे 150 रुपये किलो.
आणि हे कसं बोला आंबे मोर? 150 रुपये किलो. अजून काय काय?
त्यानंतर ड्राय केलेला भाजीपाला पण आहे.
वा, म्हणजे सुकवलेलं आहे का हे?
हो, सुकवलेला आहे.
काय गाजर आहे वाटतं.
हो, गाजर आहे.
100 रुपये.
हो, 100. कांदा आहे वाळलेला.
आणि हे काय भेंडी? वा.
भेंडी भेंडी.
आणि ह्या ह्याच्या शेंगा, वा, पहिल्यांदा बघतो शेवगाच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा आहे.
ते सुकल्यानंतर यातून काय अर्क निघणार आहे?
नाही, पुन्हा गरम पाण्यात टाकायचं.
हां, परत सॉफ्ट करायचं. हां, असं आहे तर. आणि काय मोहाची फुलं बघा.
नाही, कांदा
कांदा.
हां, कांदा आहे.
कांदा वाळलेला.
कांदा आहे.
वा, सुकवलेलं पण बघा.
त्यानंतर भाज्या आहे कसुरी मेथी आहे.
कस्तुरी मेथी. हां, हा काय
माठ आहे, लाल माठ.
माठ, लाल माठ. हां, ड्राय भाज्या पण. हे कारला आहे का?
कारले.
वा, प्रत्येकाची वेगवेगळी प्राईस आहे. हे तर आपण बघतो समजा, ही चहापत्ती आहे ना?
हो, चहापत्ती. ही कोबी.
कस्तुरी मेथी माहिती आहे, पण सुकवलेलं मी पहिल्यांदा बघतो. ठीक आहे, बघू शकता बाजूला ना ड्राय मशरूमचा शॉप आहे. हां, हे बॉक्समध्ये कसं आहे पॅकेट?
हे 100 ग्रॅम आहे सर आणि 50 ग्रॅम.
100 ग्राम
हो, 240.
240 रुपये. ह्याला कसं बनवतात? जसं नॉर्मलला मशरूम बनवतात तसंच?
हो, पण हे कसं ड्राय आहे ना, थोडं 5-10 मिनिटं आपल्याला थोडं कोमट पाण्यात थोडंसं ठेवायचं.
हां, गरम पाण्यात. हां, गरम पाण्यात टाकून थोडंसं नरम करायला.
खूप पण आहे ते, एकदमच हे होईल ते.
आणि तांदूळ कोणत्या प्रकारचे आहेत?
काली मूछ आहे सर आणि हे चेन्नोर.
कालीमूछ राईस कशी किलो?
110.
110 रुपये. चेन्नूर राईस. हां, ठीक आहे. वा, आपला कोकणातला रत्नागिरीचा प्रोडक्ट आहे काजू, फेमस.
हा, आपल्या रत्नागिरीचा लोकल, आपला रत्नागिरीचा लोकलचा काजू आहे, ऑर्गेनिक काजू आहे.
भक्ती समूह देगाव. कसं? हां,
1100 रुपये किलो आहे, 1000 रुपये किलो आहे, 1200 वाला.
किलो म्हणजे साला काढलेले ते 1100 रुपये किलो आणि साला सगळे ते 800 रुपये किलो.
हा, साधवाला हा 800 रुपये किलो आहे. आपला रोस्टेड आहे हा, दापोली रोस्टेड आहे, सॉल्टेड आहे, मसाला आहे.
दापोली. हो का?
आणि आपल्याकडे फणसाची भाजी मिळते, तयार भाजी.
फणसाची तयार भाजी किती दिवस राहते ती?
हा, ही पॅकिंग आहे तर किती दिवसही ठेवू शकता तुम्ही.
हां, सुकवलेल्या फणसाची बघू शकता ही. कसं पॅकेट आहे ताई?
130 रुपये.
130 रुपये 200 ग्राम.
हो, 200.
आणि इकडे आंब्याची वडी, आंबा पोळी.
आंबा पोळी.
हा थालीपीठाची भाजणीचा पीठ आहे. चंदनसारखा कलर वाटतो एकदम.
नाही नाही, भाजले.
भाजणी म्हणजे मिक्स सर्व असतं का याच्यामध्ये?
हा, मिक्स असतं.
250 ग्राम 90 रुपये. आणि जवस चटणी आहे का?
90. हो.
हे काजू कसे आहे?
काजू ही का पाकळी आहे 200 रुपये. हा तुकडा 150 रुपये आहे आणि पूर्ण घ्यायचे असेल तर 200 रुपये.
तुकडा 150 रुपये. नारळ पण कोकणातच आहेत का?
हो.
कशी आहे? 30 रुपये.
30 रुपये.
वा. हे काय कोकम?
कोकम नाही, गांडूळ खत आहे.
गांडूळ खत आहे.
हा, झाडांसाठी.
हां. आज साताऱ्याचा एक स्टॉल लागला इकडे, आंबेमोहर, हातकडी तांदूळ. हे कसे बोललात तुम्ही?
कोलम आहे.
कोलम 70 रुपये किलो.
कोलम हा 70 रुपये किलो आहे.
आणि हे आंबेमोहर 120 रुपये किलो.
आंबे मोहर 120ला किलो.
हे 1 किलोचं पॅकेट आहे का?
हा, 1 किलोचं पॅकेट आहे.
बघू शकता, 1 किलोचं पॅकेट 120 रुपये.
20 रुपये.
ठीक आहे.
आणि आपल्याकडे इंद्रायणी पण आहे, बासमती आहे.
हां, इंद्रायणी कसा किलो?
इंद्रायणी आहे की 80 रुपये किलो हातसडीचा आणि बासमती 90 रुपये किलो. नाचणी आहे ती 70 रुपये किलो.
ते पॅकेट आहे का? म्हणजे पॅकमध्ये?
हा, पॅकेट 1-1 किलोचे पॅकेट आहेत माझ्याकडे आणि सगळं सेंद्रिय आहे.
ठीक ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
हे बघू शकता अगरबत्ती आणि भीमसेन कापूर. आणि हे काय, ह्याला काय बोलतात?
धूप.
धूप ना? वेगवेगळ्या टाईपचे धूप आहेत, वेगवेगळा स्मेल आहे त्याला.
धूप आहे.
कसं पॅकेट?
हां, हे 100ला पाव किलो.
100ला पाव किलो. बाकी वेगळे वेगळे सेम साईज.
सगळं सगळं रेट सारखाच. हां, फक्त परफ्यूम वेगवेगळं आहे.
भीमसेन कापूर कसं बोललात?
हे 200ला पाव किलो आहे.
200ला पाव किलो. हा पण सेम.
हा, सेम सेम.
हा किती आहे?
हे अर्धा पाव आहे, तो पाव आहे.
हा नेमका कसला बनतो नाही माहिती.
हे आपल्याला तेवढ्या आपण सांगू नाही शकत, हे वाले ओपन गोष्ट.
हा आपला पालघरचा स्टॉल लागला इकडे. वाडा कोलम आणि एक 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 की शक्ती, एकता शक्ती महिला.
एकता शक्ती. हा,
इकडे कोणत्या प्रकार तांदळाचा?
वाडा कोलम आहे.
वाडा कोलम कसं किलो?
100 रुपये.
100 रुपये किलो. सर्व वाडा कोलमच आहे म्हणजे.
हो, पूर्ण वाडा कोलम. नवीन आणि जुना आहे.
हा नवीन आणि जुना, त्याचे वेगवेगळे रेट आहेत का?
हा, म्हणजे नवीनचा आम्ही 100 लावला आणि जुन्याचा 110.
110. तर जुना चांगला फुलतो बोलतात. हां हां, हे थोडा असा चिकचिकीत भात होतो, बरोबर
हा, हे वाढतात, हे थोडेसे वाढत. थोडस नाही, पाणी कमी घातलं तर भात होतो चांगला, पण वाढत नाही.
होतो केवढाच वाढतो, बरोबर.
हा थोडा वाढ.
म्हणून ते जराशी प्राईस जास्त. ठीक आहे, धन्यवाद. सिंधुदुर्गातला स्टॉल बघू शकता, इकडे काजू आहेत. कसे काजू ताई किलो?
1300.
1300 रुपये किलो. हे सोललेले. आणि सालीसहितचे
सोडलेले. साडीचे 1100 रुपये किलो.
1100 रुपये किलो. आणि छोटेवाले?
युट्यूबवाले.
हो. आणि हे छोटेवाले हे सोलले हे आहेत का, म्हणजे तुकडे केलेले?
180 रुपये. हे 180 रुपये पॅकेट आहे.
180 रुपये किलो.
नाही, किलो नाही, 180 रुपये 200 ग्राम.
मग 200 ग्राम. हां, तरी बोले एवढे कसे स्वस्त पॅकेट. आणि हे कोकमचे आगळ आहे का?
सरबत आहे.
सरबत आहे.
हां, 130 रुपये.
कशी ही बॉटल? अर्धा लिटर 130 रुपये. हो का? टेस्ट करून पाणी टाकून तयार केलं का डायरेक्ट?
पाणी टाकू.
पाणी टाकून छान आहे.
50-50.
आणि काय उकडा चावल आहे का?
हो होय.
कसा तो किलो?
70 रुपये हाफ KG.
70 रुपये हाफ KG.
हे घावण्याचं पीठ आहे.
घावणे पीठ. हां.
60 रुपये अर्धा किलो. हे वड्याचं पीठ आहे.
ते कसं?
100 रुपये अर्धा. हे कुळीत पीठ आहे. ही कांदा लसूण चटणी आहे.
छान आहे.
तर इकडे आहे ना हा पुण्याचा स्टॉल लागला आहे, सॉरी जिल्हा रायगड. कुठले रायगडमध्ये नक्की?
रायगड, अलिबाग.
अलिबागचे. वा, अलिबागचे म्हणून सुकी मच्छी लावले. बघू शकता. जवळाचा पॅकेट कसं आहे बोलत?
180.
180ला. किती आहे वजन?
पाव.
पाव किलो. वा, 180 रुपये पाव किलो जवळा. आणि इकडे बोंबील आहे. बोंबील कसं बोललात?
बोंबील 180.
180ला. आणि अजून काय कर्दी प्रकार आहे, म्हणजे आंबाड बोलतो ना आपण कोकणामध्ये, ही कितीला?
पाव किलो आहे आंबा. 180.
180ला. बस सुक्या मच्छीमध्ये तीनच प्रकार आहेत.
हा, तीनच प्रकार.
ठीक आहे. तर इकडे दादांचे ना आगरी कोळी मसाले आहेत. कसे आहे पॅकेट?
हे 160.
या मच्छीसाठी हे मसाले वापरायचे, म्हणजे तिथे मच्छी घेते की लगेच तुम्ही मसाला घ्यायला लावा, <laughs> एकदम चमचमीत होऊन जाईल काम. कसं बोला ते?
160.
हे सगळे आगरी कोळी मसाला आहे. आणि हळद कशी, तुम्ही स्वतःचं प्रोडक्ट आहे?
हां, सगळे. हां, स्वतःच प्रोडक्टची.
कशी बोलला ते पॅकेट?
हे 90.
90 रुपये. अजून काही कोकम आहे का?
गरम मसाला आहे. हां, कोकम आहे, सांडगी मिरची आहे.
हां, कोकम टाकले की अजून टेस्ट येईल सुक्या मच्छीला. अच्छा, सांडगी मिरची कशी आहे पॅकेट?
सांडगी मिरची पण आहे. हे 50.
50 रुपये.
आणि गरम मसाला आहे हाताने कुटलेला.
वा. हां,
हां, हे टेस्ट म्हणजे हे असलं वासा वाचलं तर समजू शकतं.
कसं गरम मसाला पॅकेट?
हा 200.
200 रुपये.
100 ग्रॅम आहे.
100 रुपये. ठीक आहे.
आणि हे स्पेशल, हा आगरी मसाल्याचा आहे, पण स्पेशल आगरी मसाला.
हा तिखट आहे का थोडं?
हां, म्हणजे तिखट.
आगरी मसाला म्हटल्यानंतर तिखट असतो, फक्त कलर असतो?
हां, नॉर्मल तिखट.
नॉर्मल तिखट असतो. ठीक आहे.
नाही, हे कलर अजिबात नाही.
नाही ना, फक्त टेस्ट आणि हे.
कलर 100%. हां, टेस्ट आणि.
ठीक आहे, धन्यवाद. तर इकडे बघू शकता छत्तीसगडचा स्टॉल लागला आहे. दादांना विचारा कसं पॅकेट आहे? 50 रुपये पॅकेट ना?
हाँ जी,
50. हे कसं मिक्सवाला?
50।
50.
ये वाले रो 50, बाकी 100,
हां, हे वाली 50 आणि ही वाली 100 आणि ही वाली 150 रुपये.
150,
ठीक आहे. हे मुखवास आहे सगळ्या प्रकारचे. सोप कैसा?
150, 200 grams.
150, 200 ग्राम, 200 ग्राम म्हणजे 200 ग्राम 150. बडी सोप बारीकवाले.
Natural मीठी, नेचुरली मीठी, without colour, without sugar, natural मीठी.
ठीक आहे. हे सर्व मुखवास आहेत वेगवेगळ्या टाईपचे. हे काय प्रकार आहे?
अजवाइन, कोटेड अजवाइन, गैस्ट्रिक वगैरह के लिए
अजवाईन. हां, कोटेड अजवाईन. ठीक आहे, धन्यवाद.
डाइजेस्टिव।
हे ऑर्गॅनिक गुळ पाहू शकता, छोटे छोटे क्यूब बनवले आहेत. कसं आहे पॅकेट?
हा 120ला अर्धा किलोचा.
अर्धा किलो 120ला.
अर्धा एक.
यामध्ये काय आहे फक्त?
अद्रक, विलायची, जायफळ तिन्ही याचा फ्लेवर आहे आणि ऑर्गॅनिक.
वा, हे असं पण खायला चांगलं आहे ना, सिंगल सिंगल पीस, आणि चहासाठी पण वापरू शकतो.
हा, असं पण खायला चांगलं आहे. चायसाठी पण खास करून हा दुधाची चाय वगैरे फाटणार नाही, कारण ऑर्गॅनिक असल्यामुळे केमिकलवाल्या गुळांनी.
हां, दुधाची चहा बनवताना पहिला का दूध गरम करून घ्यायचा,
नाही नाही, कसंही बनवा, ऑर्गॅनिक असल्यामुळे दूध फाटणार नाही.
फाटणारच नाही. काय काय गोष्टी
हा, याची ह्या खासियत आहे. हा, ऑर्गॅनिक केमिकलवाल्या दुधाने दूध फाटतेच फाटते आणि हा ऑर्गॅनिक असल्यामुळे कसंही बनवा, दूध फाटणार नाही.
कधी कधी फाटतो, फाटतो, फाटणार असं
आणि याच्याने रक्त शुद्ध होते, पचनक्रिया होते, डायबिटीजसाठी चांगला आहे. आणि शुगरवाल्यांना साखरेचा चहा प्यासाठी बंधन करतात, या गुळाची चाय घेणं चांगलं आहे.
नाही, त्यामुळे हे गुळाचं चांगलं. ठीक आहे.
हे बघू शकता, एवढे बारीक चणे मी 32 वर्षात पहिल्यांदा बघतोय.
हा, आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये.
कसे आहे? म्हणजे आपण छोले बनवतो त्यातला प्रकार आहे, छोटे छोले.
छोले, हा छोटे छोले. हा,
कसा? चंद्रपूरचा आहे का?
चंद्रपूरचंच आहे.
कसं पॅकेट बोलला?
80 पाव.
80 रुपये पाव. ठीक आहे. आणि हा काळा तांदूळ पण मी पहिल्यांदा बघतोय, ब्लॅक राईस शेतीतूनच असा येतो.
हा ब्लॅक राईस. हा ब्लॅक राईस आहे. हा शेतीतूनच ऑर्गॅनिक आहे, 100% ऑर्गॅनिक.
हां,
आणि हा पाळणा म्हणजे आपण श्रीराम हा तो तांदूळ खातो त्याच्यापेक्षा हा चांगला तांदूळ आहे, ऑर्गॅनिक आहे आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन भरपूर आहे.
पौष्टिक आहे.
खास करून शुगरवाल्यांसाठी भात खाण्यासाठी मना करतात आणि हा याच्या शुगरसाठी पावडर पण खाऊ शकतो, खिचडी, खीर कोणतेही पदार्थ बनवू शकतो.
खा सांगतात. हां,
आणि हा विशेषतः मिळत नाही, सहसा मिळत नाही.
मिळत नाही, बरोबर आहे. कसं बोलला पॅकेट?
हा 200 रुपयाला अर्धा किलो.
200 रुपये अर्धा किलो.
अर्धा.
ठीक, धन्यवाद. तर बघू शकता कोकणातला स्टॉल आहे, हे वरती नाही. हे चिंचाचे गोळे, म्हणजे आपण आमसूल बनवतो ना तसे गोळे बनवले. हा असू ताई. हे बघू शकता आपल्या कोकणी ह्याच्यामध्ये जत्रेमध्ये वगैरे मिळतात ना त्यातले हे आहेत, शेवयाचे लाडू. कसं आहे हे पॅकेट?
हे 70 रुपये.
70 रुपये. आणि हा
खाजा आहे, हे पण 70 रुपये.
70 रुपये. आणि हा काय आहे?
काजू आहे, आंबावडी 200 रुपये पाव किलो.
आंबावडी कशी? 200 रुपये पाव. आणि काजूचे कसे?
हे जॅकफ्रूट वेफर, फणसाचे गर, हे 70 रुपये 100 ग्रॅम.
सॉरी, फणसाचे ते कसं पॅकेट? 70 रुपये, 100 ग्राम. आणि हे काय रव्याचे लाडू आहेत का?
नाही, तांदळाचे, उकडा तांदूळ.
उकडा तांदूळचे लाडू आहेत.
हा हा
ते कसे सिंगल सिंगल विकणार का अख्खी बरणी?
हा, Single single.
सिंगल विकणार की अख्खी बरणी? असं, ठीक आहे.
20 रुपये.
बघू शकता कोल्हापूरचा स्टॉल आहे ताईंचा. छोट्या छोट्या वस्तू बघू शकता, भातुकल्याच्या ज्या गोष्टी असतात ना तसं आहे. हे शोसाठी ठेवण्याच्या सगळ्या गोष्टी आहेत. हे आपला कुल्लडमध्ये चहा पितो ना ते कुल्लडचं भांडं आहे. हे अगरबत्तीचं स्टँड आहे. हे कसं बोललं चूल छोटीवाली?
आपल्या याच्यासाठी शोकेससाठीच आहे का?
हां हां, कशी ती?
200.
200 रुपये. हे बघू शकता घंटी पण आहे पुढची.
मेणबत्ती स्टँड आहे, मेणबत्तीची.
वा, वाजते पण चांगली, भाजणी केलेली आहे चांगलं.
मेणबत्ती नाही, अगरबत्ती.
मातीचे दही भांडे, म्हणजे याच्यामध्ये दही ठेवतात का?
दही लावायचं. हे स्वयंपाकासाठी.
हे स्वयंपाकाचे भांडे कसं आहे? लगडी
ही 150 पासून सुरुवात आहे, 400 पर्यंत आहे साईजनुसार.
असं.
ही तांब्या वाटी, पाणी थंड झालेलं आहे.
हां हां. आणि हे काय ब्रश वगैरे ठेवायला का?
ब्रश ठेवू शकता किंवा चमचे किंवा हे हँगिंगसाठी. हे बघा, पाणी गार तांब्या वाटी.
हां, असं, ठीक आहे.
का मतलब वो गलत नंबर लिखा है।
तर हे गुजरात नैनीतालचं प्रोडक्ट है, ये मिट्टी से बना बोले ना?
हाँ, मिट्टी से बनाया, उत्तराखंड से।
और क्या है उसमें, क्या और यूज़ किया?
मिट्टी और स्टोन का पाउडर करके बना, सर्पेंटिनाइट stone.
हाँ, Serpent and rock powder त्याच्याबद्दल पडवलं. हे बघू शकता ह्याच्यामध्ये इसमें चाय डाल सकता है क्या?
चाय डाल सकते हैं, चाय बना सकते हैं,
और ये चाय पी भी सकते हैं कप में.
चाय पी भी सकते हैं।
कैसा है वो ये कप कैसा?
ये कप 150 का है।
150 रुपये.
हाँ, पूरा नेचुरल है, ब्लैक देखो पूरा कलर और पूरा हैंड फिनिश है, कोई मशीन का काम नहीं है इसमें।
हा क्या प्रकार है?
ये कैंडल स्टैंड है।
कैंडल स्टैंड. हाँ, कैंडल नाइट करते वैसा.
हाँ, ये देखो,
हाँ, ठीक है. हे कपाची साईज तुम्ही बघू शकता. ये है क्या है?
ये कुछ सर्विंग करने के लिए है, कुछ रखने के लिए।
हाँ, सर्विंग करने के लिए जैसा होटल में वगैरह रहता है वैसा छोटा सा बना.
हाँ, छोटा सा पोस्टर है, कुछ एक गिफ्ट पैक देने के लिए। कप भी है मेरे पास, ट्रे भी है।
सलाड रखने के लिए, राइस रखने के लिए.
सलाड रखने के लिए, हाँ. मस्त, ठीक है.
पूरा किचन वेयर आइटम और नेचुरल ब्लैक, कोई कलर पेंट केमिकल नहीं, कुछ भी कलर होता ही नहीं इसमें, कलर है ही नहीं.
किचन में इसमें वॉश वगैरह करेगा तो कलर जाता नहीं? है ही नहीं. ठीक आहे, thank you. हे कर्नाटकचे प्रोडक्ट पाहू शकता. इकडे देवारा बनवलेला आहे, शो पीस आहे सर्व. हे लॅम्प आहे ना? क्या प्राइस है इसका? 4000. और ये शो पीस गणपती 300, 300 रुपयाला. सर्व वूडचा घड्याळ आपण पाहू शकतो. हे कैसा वॉच? 2000, 2000 रुपये वॉच. हे 3000. हे साग आहे क्या? टिकू टिकू रहता ना वो, हां टिकू, ठीक. छत्रपती शिवाजी महाराजांचं बघा किती वूडमध्ये मस्त आहे. हे किती आहे? कोण आहे का? कशी आहे याची प्राईस? 8,500 रुपये. हे सागच आहे का? म्हणून 8,500 प्राईस आहे. पाहू शकता, छान छान प्रोडक्ट आहे हे भिंतीवर शोला लावण्यासाठी. ही तोप कशी? 2,500. हे मसाला आहे वूडचं. आणि गणपतीचं बघा किती छान असं पेंटिंग केलं. हे कसं? 1100 रुपये. थोडी कमी जास्त करून देतील. तर खूप सुंदर असा आहे ना व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे मित्र. खूप सारे स्टॉल होते वेगवेगळ्या प्रकारचे. आपल्या ह्या एका व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.